चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. आंदोलक अतिथी शिक्षिकेचा आत्महत्येचा प्रयत्न. अतिथी शिक्षकांच्या मागण्यांसाठी सुरू असलेल्या आंदोलनादरम्यान एका शिक्षिकेने आत्महत्येचा प्रयत्न केल्यामुळे चांगलाच गोंधळ उडाला. कोप्पळ जिल्ह्यातील लता पाटील असे या विद्यार्थिनी उमेदवाराचे नाव आहे. लता पाटील या महाविद्यालयीन पदवीधर अतिथी शिक्षिका प्राध्यापकांनी आंदोलनस्थळीच आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला. यापूर्वी पात्रतेअभावी त्यांना नोकरीवरून कमी करण्यात आले होते. त्या गेल्या काही दिवसांपासून आंदोलनात सहभागी होत्या व मानसिक तणावाखाली असल्याची माहिती मिळाली आहे. या घटनेनंतर आंदोलनस्थळी चांगलीच खळबळ उडाली होती. विधान परिषद सदस्य आमदार एस व्ही संकनूर यांनी आंदोलनाच्या मागण्या ऐकण्यासाठी आंदोलनस्थळी भेट दिली होती. त्यावेळी त्यांना पाहता संबंधित शिक्षिका यांनी आम्हाला आमच्या व्यथा तुम्हाला सांगायच्या नाहीत, मंत्र्यांना पाठवा असे उत्तर दिले. संकनूर यांनी याबाबत बोलताना आम्ही तुमच्या सर्व समस्या मुख्यमंत्र्यांसमोर मांडू असे उत्तर दिले. मात्र त्यावर समाधान झाले नाही. त्यामुळे त्या शिक्षिकेने विष प्राशन करून आत्महत्येचा प्रयत्न केला. त्यामुळे या ठिकाणी चांगलीच खळबळ उडाली. पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन त्यांना नियंत्रणात आणण्याचा प्रयत्न केला. त्याचवेळी चांगला गोंधळ उडाल्यामुळे सर्वच शिक्षक संतापले होते. बेळगुंदी येथे शिक्षकाकडून अत्याचार, गावामध्ये खळबळ. बेळगाव तालुक्यातील बेळगुंदी गावामध्ये एका शिक्षकाने विद्यार्थिनीशी अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केल्याने गावामध्ये मोठी खळबळ उडाली आहे. गावकऱ्यांनी या शिक्षकाला चोप देऊन त्याला पोलिसांच्या हवाले केले आहे. सदर शिक्षकाने आपण एका राजकीय पुढाऱ्याचे बंधू आहोत म्हणून आपल्याला राजकीय वरदहस्त लाभला असल्याची फुशारकी मारली होती. त्यामुळे सदर प्रकरण दडपून टाकण्यासाठी पोलीस प्रयत्नशील असल्याचे बोलले जात आहे. या घटनेबद्दल बेळगावकर नागरिकातून संतप्त प्रतिक्रिया उमटली आहे.
बेळगुंदी येथील नामांकित शिक्षण संस्थेच्या संस्थेमधील मुख्याध्यापक असणाऱ्या या शिक्षकाने हा प्रकार केला असल्याचे बोलले जात आहे. या संदर्भात गावकऱ्यांनी त्याला चोप देऊन योग्य शिक्षा देण्याचे ठरविले होते. मात्र गावातीलच काही पुढाऱ्यांनी याबाबत हस्तक्षेप करून त्याला पोलिसांच्या हवाली करण्याचा निर्णय घेतला. त्यामुळे देखील गावकऱ्यांमधून संतापाची लाट उसळली होती. त्यानंतर या शिक्षकाने यापूर्वी देखील असेच प्रकार केले असल्याची जोरदार चर्चा रंगली होती. यामध्ये गावातील वातावरण तापले असल्याचे दिसून येत आहे. निमित्त अधिवेशनाचे आयोजन सोहळ्यांचे. कर्नाटक सरकारचे विधिमंडळ अधिवेशन सध्या बेळगावात सुरू आहे. खुद्द मुख्यमंत्र्यांसह राज्यातील सर्व मंत्री बेळगावात उपलब्ध आहेत. याची संधी साधून अनेक समारंभ आणि सोहळ्यांचे आयोजन शहर परिसरात होत आहे. सरकारी यंत्रणांकडून देखील अशाच पद्धतीने कार्यक्रम करण्याचा सपाटा सुरू आहे. अधिवेशनाचे निमित्त साधून शहर आणि परिसरात सध्या विविध सोहळे पार पडत आहेत. विविध सरकारी विभागांच्या वतीने भरवण्यात आलेल्या प्रदर्शनाच्या माध्यमातून येथील सरदार हायस्कूल मैदानावर राष्ट्रीय उद्योजकतेचा भाग म्हणून एक प्रदर्शन आयोजित करण्यात आले आहे. कौशल्य विकास आणि उद्योजकता विभागाने आयोजित केलेल्या राज्यस्तरीय प्रदर्शन आणि विक्री मेळावा तसेच महिला बचत गटांच्या उत्पादनाचा विक्री मेळावा प्रदर्शनाचे उद्घाटन मुख्यमंत्री सिद्धरामय्या यांनी केले. महिला आणि बाल विकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर, कौशल्य विकास आणि वैद्यकीय शिक्षण मंत्री शरण प्रकाश पाटील, मुख्यमंत्र्यांचे राजकीय सचिव नासीर अहमद आणि इतर अनेक मान्यवर यावेळी उपस्थित होते. त्याचबरोबर येथील ह्युमा पार्क या ठिकाणी आयोजित करण्यात आलेल्या फळपुष्प प्रदर्शनाचे उद्घाटन देखील करण्यात आले. जिल्हा प्रशासन आणि जिल्हा पंचायत फलोत्पादन विभाग, जिल्हा फलोत्पादन संघटना, जिल्हा शेतकरी सोसायटी यांच्या संयुक्त विद्यमाने सहासष्टावे जिल्हास्तरीय फळं आणि फुले प्रदर्शन आयोजित करण्यात आले होते. या कार्यक्रमाचे उद्घाटन प्रभारी पालकमंत्री सतीश जारकीहोळी तसेच महिला व बालविकास मंत्री लक्ष्मी हेब्बाळकर यांनी केले. प्रादेशिक आयुक्त के एम जानकी, फलोत्पादन विभागाचे सहसंचालक आय के दोडमनी यांच्यासह फलोत्पादन विभागाचे कर्मचारी व अधिकारी यावेळी उपस्थित होते. या प्रदर्शनामध्ये आकर्षक मांडणी करण्यात आली असून नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असे आवाहन मंत्री महोदयांनी यावेळी बोलताना केले. माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील यांचे निधन. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आणि देशाचे माजी केंद्रीय गृहमंत्री शिवराज पाटील चाकूरकर यांचे निधन झाले. ते नव्वद वर्षांचे होते. लातूर येथील देवघर या निवासस्थानी त्यांनी आज सकाळी साडेदहा वाजताच्या सुमारास अखेरचा श्वास घेतला. ते दीर्घ आजाराने त्रस्त होते. गेल्या अनेक वर्षांपासून त्यांच्यावर घरीच उपचार सुरू होते. आज सकाळी त्यांची प्राणज्योत मालवली. शिवराज पाटील चाकूरकर यांच्या निधनामुळे राजकीय क्षेत्रातील एक ऋषितुल्य व्यक्तिमत्व हरपले असल्याची प्रतिक्रिया उमटली आहे.
शिवराज पाटील चाकूरकर हे लोकसभेचे सभापती आणि विविध केंद्रीय मंत्रिपदांवर कार्यरत होते. त्यांनी आपल्या राजकीय कारकिर्दीत देशासाठी अनेक प्रतिष्ठित पदे भूषवली आणि देशातील संवैधानिक प्रक्रियेत सक्रिय सहभाग घेतला होता. त्यांच्या निधनाबद्दल मान्यवरांनी श्रद्धांजली व्यक्त केली आहे. दोन टप्प्यात जनगणनेचा केंद्र सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. केंद्रीय मंत्रिमंडळात आज मोठा निर्णय घेण्यात आला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली केंद्रीय मंत्रिमंडळाची बैठक पार पडली. या बैठकीत गेल्या अनेक वर्षापासून प्रलंबित असलेल्या जनगणनेबाबत मोठा निर्णय घेण्यात आला. गेल्या अनेक वर्षांपासून जनगणना प्रलंबित आहे, त्यामुळे विरोधकांकडून सातत्याने जनगणना करावी आणि ती जातनिहाय व्हावी अशी मागणी केली जात होती. अखेर विरोधकांची ही मागणी मान्य करण्यात आली आहे. देशभरात आता जनगणना करण्याचा निर्णय घेण्यात आला आहे. दोन हजार सत्तावीसमध्ये देशभरात दोन टप्प्यात जनगणना होणार असल्याची माहिती आता देण्यात आली आहे. केंद्रीय मंत्रिमंडळ बैठकीत याबाबतचा निर्णय झाला असून या निर्णयानुसार या जनगणनेसाठी अकरा हजार सातशे अठरा कोटींचा निधी देखील मंजूर करण्यात आला आहे. निवडणूक आयोगाकडून एस आय आरला मुदतवाढ. निवडणूक आयोगाकडून सहा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमध्ये सध्या करण्यात येत असलेल्या मतदार याद्यांच्या विशेष सखोल पडताळणीला म्हणजेच एस आय आरला गुरुवारी मुदतवाढ देण्यात आली. निवडणूक आयोगाने तामिळनाडू, गुजरात, मध्य प्रदेश, छत्तीसगड, अंदमान निकोबार बेटे आणि उत्तर प्रदेशसाठी सुधारित वेळापत्रक प्रस्तुत केले आहे. ही सहा राज्ये आणि केंद्रशासित प्रदेशांमधील मतदार यादी तयार करण्याची प्रक्रिया मूळ नियोजनानुसार गुरुवारी संपणार होती आणि मतदार यादीचा कच्चा मसुदा सोळा डिसेंबर रोजी प्रसिद्ध होणार होता. तमिळनाडू आणि गुजरातसाठी मतदार यादी तयार करण्याच्या प्रक्रियेची मुदत चौदा डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे आणि मतदार यादीचा कच्चा मसुदा एकोणीस डिसेंबरला प्रसिद्ध केला जाईल. मध्य प्रदेश, छत्तीसगड, अंदमान आणि निकोबार बेटांसाठी मतदार यादी तयार करण्याची तारीख अठरा डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे आणि मतदार यादीचा कच्चा मसुदा तेवीस डिसेंबरला प्रसिद्ध केला जाईल. उत्तर प्रदेशसाठी मतदार यादी तयार करण्याची प्रक्रिया सव्वीस डिसेंबरपर्यंत वाढवण्यात आली आहे. मतदार यादीचा कच्चा मसुदा एकतीस डिसेंबरला प्रसिद्ध केला जाईल असे ठरविण्यात आले आहे. राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालयात सर्प आणि मगरींसाठी स्वतंत्र उद्यान. बुत्रामट्टी येथील कित्तूर राणी चन्नम्मा लघु प्राणी संग्रहालयात लवकरच प्राण्यांचे नवे उद्यान निर्माण करण्यात येणार आहे. यामध्ये सर्प आणि मगरींसाठी स्वतंत्र आवार सुरू करण्यात येईल अशी माहिती वनमंत्री ईश्वर खंड्रे यांनी दिली.
प्राणी संग्रहालयाला भेट दिल्यानंतर मगर आणि सर्प उद्यानाच्या संदर्भात प्रगती तपासणी त्यांनी केली. तसेच यावेळी सांगितले की पन्नास लाख रुपये खर्चून मगरींचे आवार आणि चाळीस पूर्णांक आठ लाख रुपये खर्चून सर्प प्राण्यांचे आवार बांधण्यात येईल, अशी माहिती त्यांनी दिली. या आवारात लवकरच दोन मगरी आणि अजगर, किंग कोब्रा, मण्यार यासह बारा साप सोडण्यात येतील, असेही त्यांनी स्पष्ट केले. याशिवाय प्राणी संग्रहालयाला भेट देणाऱ्या पर्यटकांना वन्यजीव आणि प्राणी संग्रहालयाबद्दल माहिती देण्यासाठी एक छोटे चित्रपटगृह बांधण्यात आले असून त्याचे लवकरच लोकार्पण करण्यात येईल, असेही त्यांनी सांगितले. प्राणी संग्रहालयाच्या आवारात वार पर्यटकांच्या वाहन पार्किंगसाठी मोठी जागा, वीरांगना कित्तूर राणी चन्नम्मा यांचा पुतळा यासह विविध कामे एकूण पाच पूर्णांक पंच्याऐंशी कोटी रुपये खर्चातून हाती घेण्यात आली आहेत. जानेवारीच्या पहिल्या आठवड्यात बहुतांश कामे पूर्ण होतील, असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.